माधवनगर तालुका मिरज येथील ग्रामपंचायतीमध्ये सभा विविध महत्त्वाचे निर्णय घेऊन शांततेत पार पडली. यावेळी 15व्या वित्त आयोगातील अवबंधित निधी खर्च करण्यास मंजुरी घेणे, ग्रामपंचायत कर वसुलीबाबत कठोर निर्णय घेणे, भंगार साहित्य विक्री करण्यास मंजुरी घेणे, 10% महिला बालकल्याण निधी खर्चास मंजुरी घेणे आदीसह 17 विविध विषयावर सभेमध्ये चर्चा होऊन निर्णय घेण्यात आले. यावेळी ज्ञानदा कॉम्प्युटर व कॉम्प्युटर टायपिंगची विद्यार्थिनी आदिती विशाल मोरे यांनी मराठा समाजासाठी महाराष्ट्र शासनाच्या सारथी विभागाकडील मोफत असलेल्या विविध योजनांची माहिती सांगितली. या योजना मराठा कुणबी, मराठा कुणबी व कुणबी मराठा या समाजासाठी असून यासाठी लाभार्थी हा 12वी उत्तीर्ण असण्याशिवाय वय 18 ते 45 असणे आवश्यक असल्याचे ते म्हणाले. त्या माहिती देताना पुढे म्हणाल्या की सध्या राज्यात CSMS दीप या 6 महिने कालावधीच्या कॉम्प्युटर डिप्लोमा कोर्ससाठी आजपर्यंत सारथीकडे 63,357 अर्ज आले असून 49,311 अर्जांना मंजुरी मिळाली असून 40,000 लाभार्थ्यांचे प्रशिक्षण सुरू झाले असल्याची माहिती त्यांनी दिली. यासाठी लागणारी कागदपत्र व इतर माहितीसाठी नजीकच्या ज्ञानदा कॉम्प्युटर व कॉम्प्युटर टायपिंग सेंटरला भेट देण्याचे आवाहन शेवटी त्यांनी केले. या सभेस सरपंच सौ अंजू तोरो, उपसरपंच राजकुमार खाडगे आदीसह 16 सदस्य उपस्थित होते.
कॉम्प्युटर टायपिंग सेंटरमधून आलेली आहे. सध्या मी Dnayanda कॉम्प्युटरमध्ये सारथी जो मोफत कोर्स आहे मराठा समाजासाठी तो करते.
हॅलो, हां का? बरं बरं.
6 महिन्याचा CSMS computer diploma course आहे. त्यामध्ये सारथी योजनेची माहिती. सारथी संस्थेची स्थापना 25 जून 2018मध्ये झाली. त्याचे मुख्य कार्यालय पुणे येथे आहे आणि ही संस्था मराठा, मराठा कुणबी, कुणबी मराठा आणि कुणबी या समाजाच्या आर्थिक, सामाजिक आणि शैक्षणिक विकासासाठी काम करते. ही महाराष्ट्र शासनाची स्वायत्त संस्था आहे आणि या माध्यमातून ते लोकसेवा आयोग, UPSC प्रशिक्षण, मोफत परीक्षा आणि महाराष्ट्र लोकसेवा आयोग MPSC परीक्षा मोफत प्रशिक्षण देणे, तसेच.